महेश नवमीनिमित्त सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेतर्फे येत्या रविवारी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती सभेचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
महेश नवमी माहेश्वरी समाज उत्पत्ती दिवस मानला जातो. त्यानिमित्त सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीनं सोलापुरातील हृदयरोग तज्ज्ञ doctor Shailesh Patil, Hrudayam super speciality hospital and research centre Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं आणि स्वर्गीय राजाराम सत्यनारायणजी जाखोटिया यांच्या स्मरणार्थ मोफत हृदय आरोग्य निदान शिबीर रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत ओम सच्चिदानंद वाचनालय, कस्तुरबा मार्केट इथं आयोजित करण्यात आलंय, अशी माहिती अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मोफत हृदय निदान शिबिर आम्ही दिनांक 9/6/2024 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेमध्ये कस्तुरबा मार्केट येथील ओम सच्चिदानंद वाचनालय, चंडक बगीचा येथे होणार आहे. या शिबिरामध्ये BP, sugar, ECGची मोफत तपासणी ही केली जाणार आहे.
या पत्रकार परिषदेस सचिव किरणकुमार राठी, कोषाध्यक्ष धनराज नोकजा, कार्यसमिती सदस्य चंद्रकांत दाबडिया, संघटन मंत्री मधुसूदन कालाणे आदींची उपस्थिती होती.